आदरणीय प्राध्यापक, सर्व मान्यवर, गुरुजन आणि माझ्या प्रिय मित्र मैत्रिणींनो, आजचा दिवस फक्त कॅलेंडरवर एक तारीख नाही. आजचा दिवस फक्त कॅलेंडरवर एक तारीख नाही, तर तो आपल्याला आपल्या आयुष्याचे खरे शिल्पकार असणाऱ्या शिक्षकांना स्मरण करण्याची सुवर्ण संधी आहे. शिक्षण म्हणजे केवळ पाठांतर नाही, तर ती जीवन जगण्याची एक कला आहे. शिक्षणाने माणसाला माणूस ओळखतो. शिक्षणाने माणसाला माणूस ओळखतो, विचार देणं, संस्कार देणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवायला शिकतो. आज आपण डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्ण यांना वंदन करतो. त्यांचे जीवन आपल्याला सांगतं की त्यांचं जीवन आपल्याला सांगतं की खरा शिक्षक तोच जो आपल्या विद्यार्थ्यांमध्ये विचारांची टिपणी पेटवतो. म्हणूनच त्यांच्या वाढदिवशी आपण शिक्षक दिन साजरा करतो, करून ते शिक्षक आणि शिक्षक यांचं मौल्य मानतो. मित्रांनो, शिक्षणाचा प्रवास खूप मोठा आहे. कालचं शिक्षण आपल्याला पाया बनवलं, आजचं शिक्षण आपल्याला तंत्रज्ञानाशी जुळवलं आणि उद्याचं शिक्षण आपल्याला जागतिक नेते, संशोधन आणि समाज बदलणारे नागरिक घडवणार आहेत. शिक्षणामुळे घेतलेली ही क्रांती आपल्याला गुलामगिरीतून स्वातंत्र्यापर्यंत आणि अज्ञानातून ज्ञानप्रकाशापर्यंत घेऊन आलेली आहे. शिक्षणाचं महत्त्व म्हणजे केवळ नोकरी नाही, तर ते व्यक्तिमत्वाचा आरसा आहे. संस्कार देणारे शिक्षण आणि रोजगार देणारे शिक्षण या दोन्हीमध्ये समतोल साधन हेच खऱ्या अर्थाने राष्ट्रनिर्मितीचे पाऊल आहे. आजच्या काळात आपण दोन प्रकारे शिक्षण घेत आहोत, ऑनलाईन आणि ऑफलाईन. ऑनलाईन पद्धतीने जग आपल्या खिशात आलं, तर ऑफलाईन पद्धतीने शिक्षण आणि विद्यार्थी या दोन्हीमधील उबदारपणा जपला. या दोन्हीचा योग्य मुलाफा म्हणजेच आमचं खरं शिक्षण आहे. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण NEP हे एक क्रांतिकारक पाऊल आहे. हे विद्यार्थ्यांच्या फक्त परीक्षेसाठीच नाही, तर जीवनासाठी तयार करतं. कौशल्य, नवकल्पना आणि संशोधन या तीन गोष्टीचा संगम NEP मध्ये आहे. आपले संत सावित्रीबाई फुले स्त्रियांच्या अंधारात शिक्षणाचा दिवा पेटवला आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हणाले की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. तर डॉक्टर APJ Abdul Kalam म्हणतात, त्यांचा आवाज आजही आपल्या आजूबाजूला घुमतं की स्वप्न मोठे पहा आणि शिक्षणाद्वारे ते साकार करा. मित्रांनो, शिक्षण फक्त पुस्तक नाही, शिक्षण फक्त पुस्तक नाही, ते आपल्या जीवन घडवण्याची एक ताकद देतात. म्हणून आपण ठरवूया की आपलं शिक्षण केवळ पदवीपुरतंच न राहता पदवीपुरतंच न राहता ते समाजासाठी उपयोगी ठरवूया. शिक्षणात संधी खूप आहेत, पण त्याचं सोनं करता आलं पाहिजे. एखादं डॉक्टर MBBS झाला तर तो एक साधारण डॉक्टर असतो, पण जर तोच रुग्णसेवा प्रामाणिकपणे केला तर तो समाजात देवासारखं स्थान प्राप्त होतो. म्हणजे शिक्षणाचं सोनं करणं हे आचरणातून ठरतं. शिक्षणात हुशार होणं पुरेसं नाही, तो तेवढ्यात आपलं आयुष्य घडत नाही, तेवढ्याने आपलं आयुष्य घडत नाही. Doctor Ambedkar, doctor APJ Abdul Kalam, Savitribai Phule यांच्यासारखं शिक्षणाचं सोनं करणं म्हणजेच खऱ्या अर्थाने यश आहे. शेवटी मी एवढंच म्हणेल की शिक्षण म्हणजे दिवा आहे, शिक्षण म्हणजे दिवा आहे जो अंधारात वाट दाखवतो आणि शिक्षक म्हणजे ती ज्योत आहे जी आयुष्यभर प्रकाश देत राहते. धन्यवाद.